आता बातमी आहे गुन्हेगारी विश्वातनं. पुण्यामध्ये कोयता गँगचा पुन्हा एकदा हैदोस पाहायला मिळतोय. पुण्यातल्या अप्पर इंदिरानगरमध्ये कोयता गँगनं दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. भर वस्तीत कोयता गँगनं कोयते आणि दांडके नाचवत गाड्या फोडल्यात. परिसरात दहशत पसरवण्यासाठी टोळक्याकडनं हा धुडगूस घालण्यात आला. बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे आणि बिबवेवाडी पोलिसांकडनं 8 जणांना अटकही करण्यात आली आहे. बिबवेवाडी परिसरातली ही काही दृश्य आपण बघतोय. सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत माजवण्यासाठी हातामध्ये कोयते आणि दांडके नाचवत या काही युवकांनी इथे जोरदार हैदोस घातलाय. केवळ दहशत माजवण्यासाठी केलेले हे कृत्य आहे. 30 किंवा 25च्या आतलीच अशी ही मुलं पाहायला मिळत आहेत आणि त्यांनी पुन्हा एकदा धुडगूस घातलेला आहे इंदिरानगरमध्ये.